नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रामध्ये मी ज्योती आंबेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. जम्मू काश्मीरमध्ये सुरक्षा व्यवस्थेत त्रुटी आढळल्यास त्या दूर करण्याचं केंद्रीय गृहराज्यमंत्र्यांचं आश्वासन. आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी रांची आयकर विभागाच्या प्रधान आयकर आयुक्तांना अटक. परदेशात मागणी असणाऱ्या द्राक्षांचं नवं वाण राज्यात उपलब्ध करण्यासाठी जागतिक स्तरावर निविदा काढणार पांडुरंग फुंडकर. विम्बल्डन टेनिस स्पर्धेत अँडी मरेचा धक्कादायक पराभव, जोकोविचची दुखापतीमुळे माघार. पूरग्रस्त आसामला केंद्रीय गृहराज्यमंत्र्यांची भेट, सर्वतोपरी मदतीचं दिलं आश्वासन. राज्यात गेले अनेक दिवस दडी मारलेला पाऊस सतरा तारखेपासून बरसणार असल्याचा हवामानशास्त्र विभागाचा अंदाज. आणि पावसानं ओढ दिल्यानं राज्याच्या अनेक भागात दुबार पेरणीचं संकट ओढवण्याची शक्यता. आणि आता सविस्तर वृत्त. अमरनाथ यात्रेकरू हल्ला प्रकरणातला संशयित लष्कर ए तोयबाचा कमांडर आणि पाकिस्तानी नागरिक अबू इस्माईलचा शोध घेण्यासाठी सुरक्षा दलाची शोध मोहीम सुरू आहे. दरम्यान दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर हंसराज अहिर यांच्यासह पंतप्रधान कार्यालयाचे राज्यमंत्री जितेंद्र सिंह यांनी जम्मू काश्मीरचा दौरा करून सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेतला. सुरक्षा व्यवस्थेत कमतरता असल्यास त्या दूर केल्या जातील असं अहिर यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. शांतता आणि सुरक्षा राखण्यासाठी केंद्र सरकार जम्मू काश्मीर सरकारला सर्वतोपरी सहकार्य करेल असं आश्वासन अहिर यांनी दिलं. जम्मू काश्मीरचे राज्यपाल एन एन वोरा, मुख्यमंत्री मेहबूबा मुफ्ती यांच्यासह प्रशासन आणि सुरक्षा यंत्रणांशी या दोन्ही मंत्र्यांनी चर्चा केली. काश्मीरमधला दहशतवाद लवकरच संपुष्टात येईल अशी आशाही जितेंद्र सिंह यांनी व्यक्त केली. जम्मूहून आज सकाळी तीन हजार पाचशे अमरनाथ यात्रेकरूंची चौदावी तुकडी कडक सुरक्षा व्यवस्थेत काश्मीरला रवाना झाली. आतापर्यंत एक लाख अडुसष्ट हजार भाविकांनी अमरनाथचं दर्शन घेतलं आहे. सात ऑगस्टला यात्रेची समाप्ती होणार आहे. सौदी अरेबियाच्या नजरान या भागामध्ये एका घराला लागलेल्या आगीमध्ये अकरा जणांचा होरपळून मृत्यू झाला. त्यात दहा भारतीयांचा समावेश आहे. या दुर्घटनेत सहा जण जखमी झाले. हे सर्व कामगार होते. मरण पावलेल्या भारतीय नागरिकांमधले चार जण उत्तर प्रदेशचे, तीन जण केरळचे, तर बिहार आणि तामिळनाडूचा प्रत्येकी एक कामगार होता. उरलेल्या दोन मृतांची ओळख अजून पटलेली नाही. त्या घराला धूर बाहेर जाण्यासाठी एक खिडकी नव्हती, त्यामुळे गुदमरून अकरा जणांचा मृत्यू झाला. जेद्दा इथल्या भारतीय दूतावासातले अधिकारी नजरान इथं दुर्घटनेची पाहणी करायला जाणार आहेत अशी माहिती परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांनी दिली आहे.
रांचीचे आयकर विभागाचे प्रधान आयुक्त तपस कुमार दत्ता यांना सीबीआयनं अटक केली आहे. आर्थिक गैरव्यवहार केल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. सीबीआयनं रांचीसह कोलकाता इथं तेवीस ठिकाणी छापे टाकले. त्यात दत्ता यांचं निवासस्थान आणि कार्यालयांचाही समावेश आहे. या छापेमारीमध्ये सीबीआयनं साडेतीन कोटी रुपये आणि पाच किलो सोनं तसंच काही संशयास्पद कागदपत्रही जप्त केली आहेत. आज रांची इथल्या न्यायालयामध्ये दत्ता यांना हजर करण्यात येणार आहे. त्यांच्यावर पदाचा गैरवापर करून काही खासगी कंपनींना कर चुकवेगिरी करण्यासाठी अवैधरित्या सहाय्य केल्याचा तसंच लाच घेतल्याचा कथित आरोप आहे. मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकानं सकाळच्या सत्रात दोनशे छत्तीस अंकांची उसळी घेत बत्तीस हजाराचा टप्पा पार केला. राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टीनंही नऊ हजार आठशे शहात्तरचा नवा उच्चांक गाठला. जून महिन्यात किरकोळ चलनवाढीच्या दरानं विक्रमी नीचांक नोंदवल्यामुळे रिझर्व्ह बँक मुख्य व्याजदरामध्ये कपात करेल या अपेक्षेनं शेअर बाजारामध्ये तेजी दिसून आली. सिंधुदुर्ग जिल्ह्यासह कोकण विभागातल्या मोबाईल सेवेच्या सुमार दर्जाकडे रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी दळणवळण मंत्री मनोज सिन्हा यांना पत्र लिहून त्यांचं लक्ष वेधलं आहे. अपुऱ्या पायाभूत सोयीसुविधा, अपुरी कर्मचारी संख्या आणि पावसामुळे सेवेत वारंवार येणारा व्यत्यय याचा उल्लेख प्रभू यांनी या पत्रात केला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याची भौगोलिक रचना वैशिष्ट्यपूर्ण असून डोंगराळ भागात मोबाईल सेवा सुमार दर्जाची असल्याचं या जिल्ह्याचे रहिवासी असणाऱ्या प्रभू यांनी म्हटलं आहे. या प्रश्नावर कायमस्वरूपी तोडगा निघावा अशी अपेक्षा व्यक्त करत अतिरिक्त पायाभूत सुविधांच्या दर्जात सुधारणा करण्याची मागणी त्यांनी या पत्रात केली आहे. नॅशनल ऑप्टिकल फायबरची जलद गतीनं अंमलबजावणी झाल्यास कोकणात मोबाईल सेवेचा दर्जा सुधारायला मदत होईल असं प्रभू यांनी सुचवलं आहे. एकविसाव्या शतकात वाटचाल करण्याच्या अनुषंगानं देशाच्या प्रगतीसाठी वस्तू आणि सेवा कर अर्थात जीएसटी कर व्यवस्थेची गरज आहे असं संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे यांनी सांगितलं. जगाच्या एखाद्या भागात होणाऱ्या संशोधनाचे फायदे देशातल्या ग्रामीण भागापर्यंत पोहोचवण्यासाठी त्याचा उपयोग होईल असं ते म्हणाले. जळगाव इथं जीएसटी आयुक्तालयातर्फे आयोजित व्यापारी वर्गाच्या चर्चासत्रात ते बोलत होते. नाशिक विभागाचे जीएसटी आयुक्त पी आर शर्मा यावेळी उपस्थित होते. देशाच्या विकासात जीएसटी मोठं योगदान देईल असा विश्वास भामरे यांनी व्यक्त केला. नवीन कर प्रणालीत येत असलेले अडचण तसंच प्रश्नांची दखल घेऊन ते पंतप्रधानांपर्यंत पोहोचण्यात येतील असं आश्वासन त्यांनी दिलं. व्यापाऱ्यांना जीएसटीबाबत ज्या अडचणी येत आहेत त्यांचं निराकरण करण्यासाठी अकोला जीएसटी कार्यालयातर्फे एक दिवसीय कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. केएमटी सभागृहात झालेल्या या कार्यशाळेमध्ये जीएसटी कार्यालयाचे उपायुक्त सुरेश शेंडगे यांनी उपस्थित व्यापाऱ्यांच्या अडचणी समजावून घेऊन त्यांना मार्गदर्शन केलं. यावेळी लघु व्यावसायिक आणि उद्योजक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
परदेशात मागणी असलेल्या द्राक्षांचं नवीन वाण राज्यातल्या शेतकऱ्यांना उपलब्ध करून देण्याबाबत द्राक्ष संशोधन केंद्रातर्फे जागतिक स्तरावर निविदा काढण्यात येतील असं कृषी मंत्री पांडुरंग फुंडकर यांनी सांगितलं. अपेडा, महाराष्ट्र द्राक्ष बागायतदार संघ, द्राक्ष संशोधन केंद्राच्या अधिकारी आणि पदाधिकाऱ्यांची यासंदर्भात बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. आंतरराष्ट्रीय बाजारात मागणी असणाऱ्या द्राक्षाचे नवीन वाण महाराष्ट्रात आणून त्याचं उत्पादन करण्यात येईल. त्यामुळे राज्यातली द्राक्ष मोठ्या प्रमाणात युरोपियन देशांमध्ये निर्यात केली जातील. जागतिक बाजारपेठेमध्ये मोठ्या प्रमाणावर मागणी असलेल्या द्राक्षाच्या नवीन वाणांवर ब्राझील, अमेरिका, इस्रायल या देशांमध्ये संशोधन करण्यात आलं आहे. हे वाण राज्यातील द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून बैठकीमध्ये चर्चा झाली. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये महाराष्ट्रातून दोन लाख मेट्रिक टन द्राक्ष दरवर्षी निर्यात केली जातात. द्राक्षाबरोबरच जागतिक बाजारपेठेमध्ये बेदाणा निर्यातीचं उद्दिष्ट दुप्पट करण्यासाठी प्रयत्न करण्यात येणार आहेत. यासाठी राज्य शासनामार्फत आवश्यक ते सहकार्य करण्यात येईल असं आश्वासन फुंडकर यांनी दिलं. शेतकऱ्यांना कर्जमाफी दिल्यानंतर सरकार गोंधळलेलं आहे. एकामागोमाग एक आदेशांचा गोंधळ सुरू आहे असं राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी म्हटलं आहे. ते सोलापुरात बातमीदारांशी बोलत होते.
जी स्पष्टपणाची मुख्यमंत्र्यांच्याकडे मागणी आहे की एकदा काय ते आदेश एकदाच काढा आणि त्या त्या बँकांच्या मध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याच्या संदर्भामध्ये सरकारने जे काही ठरवलं असेल तशा पद्धतीच्या रकमा त्या ठिकाणी वळत्या होऊ द्यात आणि दीड लाखापर्यंतच्या शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाल्याचं चित्र पाहायला मिळालं पाहिजे. आणि मग विशेष करून प्रत्येक जिल्ह्यामध्ये दीड लाख रुपयापर्यंतचे लाभार्थी कोण, त्यांची यादी, त्यांचा सातबारा कोरा झाला तर चित्र मिळालं पाहिजे. आणि त्याचबरोबर ती दीड लाखाच्या वरती वन टाइम सेटलमेंटमध्ये किती शेतकरी लाभ घेऊ शकतात, किती पात्र होणार आहेत, त्याची सुद्धा यादी सरकारकडनं आली तर ती निश्चितपणाने योग्य होईल.
कोपर्डीच्या घटनेला वर्ष उलटूनही अजून आरोपींना शिक्षा नाही, त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे जिल्हास्तरावर मूक मोर्चे काढण्यात येतील असं ते म्हणाले. मराठवाड्यासह राज्यात बऱ्याच ठिकाणी पेरणीनंतर समाधानकारक पाऊस झाला नाही, त्यामुळे दुबार पेरणीची वेळ आली तर शेतकऱ्यांना सरकारनं मदत करावी अशी मागणी देखील त्यांनी केली. महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य विकास कार्यक्रमाअंतर्गत नाशिक इथं सायबर सुरक्षाविषयक कार्यशाळा घेण्यात आली. येत्या पंधरा जुलैच्या जागतिक युवा दिनाच्या निमित्तानं विजडम एक्स्ट्रा या संस्थेच्या वतीनं या कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यशाळेला युवा वर्गाची चांगली उपस्थिती लाभली. सायबर सुरक्षा तज्ज्ञ आणि पोलीस सल्लागार अमर ठाकरे यांनी संगणकीय सादरीकरणाच्या माध्यमातून वारंवार घडणाऱ्या सायबर गुन्ह्यांपासून कशाप्रकारे सतर्क आणि सुरक्षित राहावं याविषयी मार्गदर्शन केलं.
सायबर सुरक्षेचं तंत्रज्ञान आत्मसात केल्यानं तरुणांना रोजगाराच्या संधी निर्माण होतील, असं मत या कार्यशाळेला उपस्थित शासनाच्या कौशल्य विकास रोजगार आणि उद्योजकता मार्गदर्शन केंद्राचे सहाय्यक संचालक संपत चाटे यांनी व्यक्त केलं. अहमदनगर जिल्ह्यातल्या कोपर्डी घटनेला आज एक वर्ष पूर्ण झाल्याबद्दल कोपर्डी इथं सकल मराठा समाजाच्या वतीनं निर्भयाला श्रद्धांजली वाहण्यात आली. या क्रूर आणि मानवतेला काळीमा फासणाऱ्या घटनेतल्या गुन्हेगारांना फाशी देण्यात यावी अशी मागणी यावेळी उपस्थितांनी केली. इंदूर इथले आध्यात्मिक गुरु भय्यूजी महाराज यांच्या निर्भयाच्या स्मारकाच्या कल्पनेला संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी विरोध करून निषेध केला आहे. ते आज या ठिकाणी उपस्थित राहणार होते, मात्र विरोधामुळे ते आले नाहीत. तरीही या भागात कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. कोपर्डी निर्भया घटनेला वर्ष झालं तरी अजूनही आरोपींना शिक्षा होत नसल्याच्या निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली आज जळगाव इथल्या जिल्हाधिकारी कार्यालयावर मूक मोर्चा काढण्यात आला. कोपर्डी घटनेतल्या दोषींना फाशीची शिक्षा द्या, हा खटला जलदगती न्यायालयात चालवा अशा मागण्या करणारं निवेदन यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं. काल निर्भयाला श्रद्धांजली वाहण्यासाठी अहमदनगर शहरात दिल्ली गेट ते हुतात्मा स्मारकापर्यंत मराठा समाजाच्या वतीनं मेणबत्ती मोर्चा काढण्यात आला. पुण्यातही संभाजी ब्रिगेडच्या वतीनं बालगंधर्व चौकात मेणबत्ती मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. लातूरमधल्या माहेर अस्थिव्यंग मुलीच्या निवासी विद्यालयातल्या विद्यार्थिनींनी आणि शिक्षकांनी त्यांच्या प्रलंबित मागण्यांसाठी आज जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यालयासमोर थाळी वाटी वाजवून आंदोलन केलं. या संस्थेवर समाज कल्याण अधिकारी स्वतः प्रशासक असताना गेल्या अकरा महिन्यांपासून शिक्षकाचे पगार प्रलंबित आहेत. विद्यार्थ्यांच्या संख्येमध्येही घट झाली आहे. तसंच विद्यार्थ्यांना मिळणारं पालन पोषण अनुदानही गेल्या काही महिन्यांपासून त्यांना मिळालं नसल्यामुळे त्यांचे हाल होत आहेत, असे आरोप या आंदोलनाच्या वेळी शिक्षकांनी केले. विद्यार्थ्यांचं अनुदान तातडीनं देण्यात यावं, तसंच शिक्षकांचा पगार देण्याकरता स्टाफिंग पॅटर्न निश्चित करून त्यांचं वेतन तीन आठवड्यामध्ये देण्याचे आदेश उपमुख्य कार्यकारी अधिकारी नामदेव केंद्रे यांनी दिले आहेत. केंद्र सरकारच्या स्वच्छता अभियानाअंतर्गत ठाणे जिल्ह्यातल्या अंबरनाथ शहरानं हागणदारी मुक्त होत स्वच्छ नगरपालिकेचा राज्यातून प्रथम क्रमांक पटकावला आहे. स्वच्छता अभियानाअंतर्गत दोन हजार पंधराला हागणदारी मुक्त शहराचं लक्ष्य ठेवून कामाला सुरुवात करण्यात आली. त्याअंतर्गत तीन हजार सातशे सोळा वैयक्तिक आणि बारा सार्वजनिक शौचालये बांधण्यात आली. गुड मॉर्निंग पथक नेमून लोकांमध्ये जनजागृती करण्यात आली. तसंच उघड्यावर शौच करणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली. त्याचा परिणाम म्हणजे दोन वर्षात संपूर्ण अंबरनाथ शहर हगणदारीमुक्त होऊन स्वच्छ आणि सुंदर शहर बनवण्याचा मान मिळाला, असं नगराध्यक्ष प्रज्ञा बनसोडे यांनी सांगितलं.
माननीय पंतप्रधान मोदीजी साहेब यांच्या स्वच्छ भारत अभियान अंतर्गत हागणदारी मुक्त करण्याचे अंबरनाथ शहराने निर्णय घेतला. जिथे शौचालय आहे, सार्वजनिक शौचालय किंवा वैयक्तिक शौचालय, त्या शौचालयामध्ये पाण्याची सोय नाही आहे, मग त्यामध्ये आम्ही पाण्याची सोय क उपलब्ध करून दिली. जी माणसांची मानसिकता आहे त्यामध्ये आम्ही प्रबोधन केले किंवा जनजागृती केली. तीन हजार सातशे आम्ही वैयक्तिक शौचालय बांधून दिले आणि ह्यानंतर सर्वेक्षण केल्यानंतर आम्ही अंबरनाथ नगरपालिकेने ओ डी एफ मुक्त झाल्याचे आम्ही ठरवले.
मुंबई दूरदर्शन केंद्रामध्ये काल हिंदी कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. केंद्र सरकारच्या राजभाषा विभागाचे मुंबईचे उपसंचालक डॉक्टर विश्वनाथ झा यांचं यावेळी ज्ञान भाषा नीती और युनिकोड के माध्यम से कम्प्युटर पर हिंदी में कार्य या विषयावर व्याख्यान झालं. दूरदर्शन केंद्राचे कर्मचारी आणि अधिकारी यावेळी उपस्थित होते. मुंबईत येत्या एकवीस आणि बावीस तारखेला खजाना गझल महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती गझल गायक पंकज उधास यांनी मुंबईत पत्रकारांना दिली. थॅलेसमिया आणि कर्करोगग्रस्त रुग्णांसाठी मदत निधी उभारण्यासाठी दरवर्षी या महोत्सवाचं आयोजन करण्यात येतं. यंदा या महोत्सवाचं सोळावं वर्ष आहे. नवीन गझल गायकांना या महोत्सवाच्या माध्यमातून आपली कला सादर करण्याची संधीही मिळते, असं पंकज उधास म्हणाले.
खजाना का जो मकसद है, उसका मेन पर्पस उसकी जो है वो है कैंसर पेशेंट्स एंड थैलेसीमिक बच्चों के लिए पैसा इकट्ठा करना और गज़ल की दुनिया में नए कलाकारों को लाना, उनको इंट्रोड्यूस करना, बड़े कलाकारों के साथ बिठा के उनको कॉन्फिडेंस दिलवाना। तो ये बहुत ही सब चीज़ अच्छी हुई है और आज सोलह साल के बाद ये बात मैं दावे के साथ कह सकता हूँ कि खजाना एक बहुत ही, जिसको कहें कि मोस्ट अवेटेड प्रोग्राम होता है हर साल, और यही उम्मीद है कि कई सालों तक चलेगा ज़रूर।
नए कलाकारों को जगह मिलनी चाहिए, जो डिजर्विंग हैं उनको ज़रूर मिलनी चाहिए। तो हम चुनते हैं, खोजते हैं और उनको ला के यहाँ पेश करते हैं और उन्होंने अपनी जगह यहाँ गा गा के बहुत अच्छी तरह बनाई है और ये सिलसिला हम आगे भी जारी रखेंगे।
यावेळी भूपेंद्र सिंग, मिताली सिंग, अनुप जलोटा, तलत अजीज, जावेद अली, सोना मोहपात्रा इत्यादी गझल गायक मैफिल सजवणार असल्याचं त्यांनी सांगितलं. मराठी चित्रपटांमधून बेरकी खलनायकाची भूमिका सशक्तपणे वठवणारे ज्येष्ठ अभिनेते निळू फुले यांची आज पुण्यतिथी. नाटक आणि चित्रपट या दोन्ही क्षेत्रामध्ये निळू फुलेंनी स्वतः ठसा उमटवला. एक गाव बारा भानगडी या चित्रपटातून त्यांनी मराठी चित्रपटसृष्टीमध्ये पदार्पण केलं. ग्रामीण आणि शहरी जीवनाचं त्यांचं निरीक्षण अचूक होतं. या निरीक्षणाचा त्यांनी आपल्या अभिनयातून खुबीनं उपयोग केला. सामना, सिंहासन, शापित, चोरीचा मामला या चित्रपटातल्या त्यांच्या भूमिका विशेष गाजल्या. सखाराम बाइंडर या नाटकातली त्यांची भूमिका विशेष उल्लेखनीय. सलग चाळीस वर्ष चित्रपट आणि रंगभूमीवर आपली कारकीर्द गाजवणाऱ्या या हरहुन्नरी कलाकाराच्या भूमिका आजही अजरामर आहेत.
कसा सूर अंधाराच्या वाहतो पखाली, कसा सूर अंधाराच्या वाहतो पखाली, अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली. उषःकाल होता होता काळ रात्र झाली.
या या घरात राहायचंय तुम्हाला. घर माझ्यासारखंच आहे, मग तक्रार चालणार नाही. नीट बघून घ्या. पटत असेल तर बोचकं खाली टाका, नाही तर आल्या तशा बाहेर चला. हा राजाचा माल नव्हे, सखाराम बाइंडरचं घर आहे. आणि सखाराम बाइंडर तुमच्या आधीच्या मालकासारखा नाही. तो काय ते जरा वेगळंच समजून घ्यावं लागेल. सब घोडे बारा टक्के मामला इथं खपायचा नाहीये. डोकं गरम आहे आपलं, भडकलं तर मारतो बेदम. तोंड शिवराळ आहे, तोंडात विडी आणि शिवी कायम. सगळं गावच म्हणतंय तसं.
जागतिक क्रमवारीमध्ये अव्वल असलेला आणि गतविजेता इंग्लंडचा अँडी मरे याला इंग्लंडमध्ये सुरू असलेल्या विम्बल्डन टेनिस अजिंक्यपद स्पर्धेमध्ये उपांत्यपूर्व फेरीतच पराभवाचा धक्का बसला. चोवीसावा मानांकित अमेरिकेचा सॅम क्वेरीनं मरेचा तीन सहा सहा चार सहा सात सहा एक सहा एक असा पराभव केला. नोवाक जोकोविचला दुखापतीमुळे स्पर्धेतून बाहेर पडावं लागलं. पहिला सेट गमावल्यानंतर दुसऱ्या सेटमध्ये जोकोविचनं माघार घेतली आणि सामना सोडून दिला. राफेल नदालला हरवणाऱ्या गिलेस म्युलरला उपांत्यपूर्व फेरीत पराभवाचा धक्का बसला. त्याला मरीन चिलिच यानं तीन सहा सात सहा सात पाच पाच सात सहा एक असं हरवलं.
रॉजर फेडररनं मात्र आगेकूच कायम ठेवली आहे. त्यानं मिलोस रावलनिकला सहा चार, सहा दोन, सहा सात असं सरळ सेटमध्ये हरवलं आणि उपांत्य फेरीत प्रवेश केला. महिला एकेरीच्या उपांत्य सामन्यामध्ये जोहाना कांटा हिनं विजय मिळवून अंतिम फेरी गाठली. गेल्या चाळीस वर्षात विम्बल्डनच्या अंतिम फेरी गाठणारी ही पहिली ब्रिटिश महिला आहे. दरम्यान मुलीच्या गटात भारताच्या झील देसाईचं आव्हान तिसऱ्या फेरीत संपुष्टात आलं. अग्रमानांकित कायला डे हिनं झीलचा सहा चार, सहा चार असा सरळ सेटमध्ये पराभव केला. पूरग्रस्त आसामला केंद्र सरकार सर्वतोपरी मदत करेल असं आश्वासन केंद्रीय गृहराज्यमंत्री किरेन रिजिजू यांनी आज दिलं. रिजिजू यांनी लखीमपूरला भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली. त्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. पूरग्रस्तांना मदत करण्यासाठी आसाम सरकारनं केलेल्या प्रयत्नांची त्यांनी प्रशंसा केली. रिजिजू यांच्या नेतृत्वाखाली केंद्रीय पथक आसाममधल्या परिस्थितीची पाहणी करण्यासाठी राज्यात दाखल झालं आहे. गृह मंत्रालय, राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण, नीती आयोगाच्या सदस्यांचा या पथकात समावेश आहे. दरम्यान आसाममध्ये पूरस्थिती अद्यापही गंभीर आहे. चोवीस जिल्ह्यातले सतरा लाखाहून अधिक नागरिक बाधित झाले आहेत. आतापर्यंत चव्वेचाळीस जणांचा मृत्यू झाला आहे. ब्रह्मपुत्रा आणि इतर नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली आहे. काझीरंगा राष्ट्रीय उद्यानाचा पंच्याहत्तर टक्के भाग पाण्याखाली गेला आहे. अरुणाचल प्रदेशात झालेल्या भूस्खलनामध्ये ढिगाऱ्याखालून चौदा जणांचे मृतदेह बाहेर काढण्यात आले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ईशान्य भारतात आलेल्या पुराबाबत चिंता व्यक्त केली आहे. जुलैचा अर्धा महिना संपत आला तरी राज्यात पावसानं जोर धरलेला नाही. सतरा जुलैपर्यंत राज्यात पाऊस पुन्हा सक्रिय होईल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. यासंदर्भात कुलाबा प्रादेशिक हवामान विभागातल्या संचालक शुभांगी भूते यांनी दूरध्वनीवरून अधिक माहिती दिली आहे.
आपण बघतोय की कोकणामध्ये थोडासा पाऊस पडतोय आणि मध्य महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये पाऊसाचं प्रमाण कमी आहे. याच्या मागचं कारण आहे की अरेबियन सी मध्ये जो कमी दाबाचा पट्टा असतो आणि बंगालच्या उपसागरामध्ये जो कमी दाबाचा पट्टा, कमी दाबाचा क्षेत्र तयार झालेलं असतं ते अनुकूल नाहीये. तर आता आताच्या परिस्थितीमध्ये मध्य महारा मध्य प्रदेशवर एक लो प्रेशर एरिया तयार झालेला आहे आणि तो गुजरातच्या दिशेने सरकत आहे. त्याच्या अनुषंगाने कोकणामध्ये सर्वदूर सर्वीकडे पाऊस पडेल. मध्य महाराष्ट्राच्या नॉर्थ मध्य महाराष्ट्राच्या काही डिस्ट्रिक्टमध्ये पाऊस मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस असेल आहे. तरीही मराठवाड्यासाठी तुर्तास वेळ बघा वाट बघावी लागेल. येत्या सतरा तारखेनंतर बंगालच्या उपसागरामध्ये थोडासा कमी दाबाचा पट्टा निर्माण होण्याची शक्यता आहे आणि त्याच्या अनुषंगाने मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये पाऊस चांगला पडेल अशी अपेक्षा आहे.
राज्यात पावसानं ओढ दिल्यानं शेतकरी चिंतातूर आहे. येत्या एक दोन दिवसात पाऊस झाला नाही तर पेरण्या वाया जाऊन शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं संकट येण्याची भीती व्यक्त होत आहे. या संकटावर कशाप्रकारे मात करता येईल याबाबत दापोलीच्या डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाचे माजी कुलगुरू आणि जलतज्ञ डॉक्टर शंकरराव मगर यांनी दूरध्वनीवरून मार्गदर्शन केलं.
तर त्या स्थितीमध्ये पावसानं निश्चितपणे ओढ दिलेली आहे, आता मात्र जाणवू लागलेला आहे. आणि त्या पावसाचा खंड पडला, त्या पावसाच्या खंडाचा निश्चितपणे पिकावर नक्की परिणाम होणार आहे, यात काही शंका नाही आहे. हे हवामान खात्याचा अंदाज आणि दररोज वर्तमानपत्रातून येणाऱ्या बातम्या, दोन दिवसांनी पाऊस पडणार, दोन दिवसांनी पाऊस पडणार, वास्तविकतः तसं काही झालेलं नाहीये आणि पिकाची परिस्थिती आता नाजूक झालेली आहे. आता या दोन मुद्दे आहेत त्याच्यामध्ये. पहिला मुद्दा म्हणजे जी हलकी जमीन आहे, उथळ जमीन आहे, तिथं त्यांनी मूग, मटकी, उडीद वगैरे अशी पिकं घेतलेली आहे, ती त्या पिकाला नक्की धोका पोहोचलेला आहे. आणि ज्या जमिनीत काळी काळी बोर खोल जमीन आहे तिथं जर अशी पिकं घेतली असतील तर ती पिकाचा तग धरून येते. म्हणजे आपण जो मुद्दा म्हणतो दुबार दुबार पेरणीचा, तो हलक्या जमिनीत जर दोन तीन दिवस पाऊस नाही पडला तर नक्की येईल असं वाटतं हलक्या जमिनीत. आणि ज्या भारी जमीन आहे त्या त्याच्यात जर पाऊस पडला तर पिकं तग धरतील असं वाटतं. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की ह्या आपत्कालीन परिस्थितीत आणीबाणीच्या परिस्थितीत काय करायचं हा महत्त्वाचा. आणि तो मुद्दा म्हणजे मागच्या सुरुवातीला जो काही पाऊस झाला, जलयुक्त शिवारातून जे पाणी साठलं काय, तर बऱ्याच वेळा असं केलं जातं की आणीबाणीची परिस्थिती म्हणून बैलगाडीवर किंवा ह्याच्यावर असं जे पंप बसून, डिझेल पंप बसून आणि रेनगनच्या साह्यानं जलयुक्त शिवारातील साठलेलं पाण्याचा निश्चितपणे उपयोग करून काही प्रमाणात पिकं वाचवता येतील असं वाटतं. आता याच्यासाठी शासनानं, स्वयंभूमी संस्थानं ताबडतोब उपाययोजना करणं आवश्यक आहे, कारण इंडिव्हिज्युअल शेतकरी वैयक्तिकरित्या काही करू शकणार नाही. असे आता पोर्टेबल असे पंप आहेत आपल्याकडं जे सहज उचलून नेऊ शकतात आणि डिझेलवर चालणारे आहेत ते पण आहेत लॅम्बॉर्गिनीसारखे, तर ते घ्यायचे, त्याला फ्लेक्झिबल पाईप घ्यायचा आणि शेवटी रेनगनचं शेवटच्या टोकाला रेनगन बसवायची आणि तो म्हणजे पाऊस पाडायचा. म्हणजे जलयुक्त शिवारातला पाऊस पिकासाठी कसा वापरता येईल अशी आणीबाणीची परिस्थिती आज निश्चित निर्माण झालेली आहे. सुदैवानं जर आता म्हणतायत दोन आणि एकंदर सगळी ढगाची परिस्थिती पाहिली तर ती जरा समाधानकारक वाटते. जर ती समाधानकारक परिस्थिती असेल तर अशा परिस्थितीमध्ये जर पाऊस पडला दोन तीन दिवसामध्ये तर निश्चित त्या भारी जमिनीतील पिकं वाचतील, मात्र हलक्या जमिनीतील दुबार पीक पद्धतीची तयारी करणं आवश्यक आहे असं मला स्पष्ट वाटतं.
या हवामान वृत्तानंतर जाऊया ठळक बातम्यांकडे. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
जम्मू काश्मीरमध्ये सुरक्षा व्यवस्थेत त्रुटी आढळल्यास त्या दूर करण्याचं केंद्रीय गृहराज्यमंत्र्यांचं आश्वासन. आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी रांची आयकर विभागाच्या प्रधान आयकर आयुक्तांना अटक. परदेशात मागणी असणाऱ्या द्राक्षांचं नवं वाण राज्यात उपलब्ध करण्यासाठी जागतिक स्तरावर निविदा काढणार पांडुरंग फुंडकर. विम्बल्डन टेनिस स्पर्धेमध्ये अँडी मरेचा धक्कादायक पराभव, जोकोविचची दुखापतीमुळे माघार. पूरग्रस्त आसामला केंद्रीय गृहराज्यमंत्र्यांची भेट, सर्वतोपरी मदतीचं दिलं आश्वासन. राज्यात गेले अनेक दिवस दडी मारलेला पाऊस सतरा तारखेपासून बरसणार असल्याचा हवामानशास्त्र विभागाचा अंदाज. आणि पावसानं ओढ दिल्यानं राज्याच्या अनेक भागात दुबार पेरणीचं संकट ओढवण्याची शक्यता. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता सह्याद्री वाहिनीवर.